राजसाहेबांनी जेव्हा सांगितलं ना की आम्ही सत्तेत बसू आणि आम्ही सत्तेत बसू तर कोणाबरोबर, तर लोकांना माहिती आहे Mahayuti बरोबर. लोकांनी कदाचित असा विचार केला असेल की आता सत्तेत हे बसणार आहे Mahayuti बरोबर, भाजपबरोबर, तर आम्ही Manse ला कशाला मतदान करू ना, आम्ही Bjpलाच मतदान करतो. आणि त्याच्यामुळे मला असं वाटतं कुठेतरी Manse ची मतं गेली. मग मी हे जे गोष्ट सांगतो ना, मनापासून सांगतो मित्रांनो, आत्ता मला खरंच मनापासून वाटतंय जेव्हा हा निकाल ऐकला, ह्या निकालानंतर मला काय वाटलं ना पहिल्यांदा, ते मी तुम्हाला खरं सांगू का, की आता बस झालं बाबा सगळं राजकारण, राजसाहेब आणि उद्धव साहेब एकत्र या, हात जोडून विनंती करतो. म्हणजे मी ते एक सामान्य माणूस आहे, मी तुमच्यासमोर बोलतोय, पण मला वाटतंय Maharashtra तल्या प्रत्येक जनतेच्या मनात आता हे आहे आणि आत्ता पर्याय नाही. सीटा कधी घेऊन गेलात ना हे Maharashtra तल्या मराठी जनतेला पण कळलं नाही आणि ह्या दोन भावांना देखील कळलं नाही. आपल्या सर्वांनाच माहिती आहे आजचा जो निकाल आहे तो काय आहे, कसा आहे आणि काय आता त्याच्यावर बोलणार. आता मला एक बोलतात ना, सकाळपासून मी विचार करतोय की आता बोलायचं काय, आता तोंड घेऊन काय जाऊ. म्हणजे मला असं वाटतं मीच असा विचार नाही करत आहे, आज Maharashtra तला प्रत्येक Maharashtra सैनिक हा विचार करतोय, काय तोंड दाखवून बोलू, काय करू. आज मला देखील हा व्हिडिओ बनवताना असंच वाटतंय कुठेतरी की तुमच्यासमोर कसा येऊ. पहिला तर मला हे वाटत होतं, कारण ह्या काळामध्ये राजसाहेबांवर भरपूर व्हिडिओज बनवले या गेल्या महिन्याभरामध्ये, राजसाहेबांचे विचार मी तुमच्यापर्यंत पोहोचवले, राजसाहेबांचं विजन तुमच्यापर्यंत पोहोचवलं, एक राजसाहेबांनी जो विश्वास दिला होता तो तुमच्यापर्यंत पोहोचवला. आज मनापासून सांगतो मित्रांनो, सकाळपासून मी ह्या टेन्शनमध्ये की राजसाहेबांबद्दल मी तुम्हाला महिनाभर झालं त्या गोष्टी सांगतोय, आज त्याच Manse च्या सीटा नाही आल्या, एकही सीट नाही आली. आणि मी कॉन्फिडन्सनी बोलत होतो की Manse च्या एवढ्या सीटा येतील तेवढ्या येतील, आपण विश्वास ठेवा ह्या सगळ्या गोष्टी. पण एक गोष्ट सांगतो, निश्चित सांगतो, Manse हा पक्ष नाही हरलाय मित्रांनो, आज Maharashtra हरलाय. सकाळपासून आठ वाजल्यापासून मी न्यूज चॅनल लावून बसलो होतो. सुरुवातीला जेव्हा बॅलेट पेपरचे मतदान जे मोजत होते तेव्हा अमित साहेब आघाडीवर होते आणि त्याच्यानंतर कुठेतरी जेव्हा ई व्ही एमच्या मशीनचं काउंटिंग सुरू झालं आणि मग अमित साहेब पिछाडीवर यायला लागले, बाकीचे महाआघाडीचे सर्व जे आहेत उमेदवार ते पिछाडीवर यायला लागले, Mahayuti चे पटापटा पटापटा वाढत गेले. नाहीतर बॅलेटची जेव्हा मोजणी चालू होती तेव्हा महाआघाडीचे उमेदवार आणि Mahayuti चे उमेदवार ह्या दोघांमध्ये जवळजवळ चार ते पाच उमेदवार म्हणजे जिंकण्याचा फरक होता. कुठेतरी मला असं वाटतं की भरपूर आता ती ई व्ही एमची चर्चा परत सुरू झाली की ई व्ही एममुळे तर नाही भाजप जिंकली. आणि त्यातल्या तर मित्रांनो मला आश्चर्य या गोष्टीचं वाटतं की राजूदादाची सीट ती देखील मागे म्हणजे त्रेपन्न चौपन्न हजार मतांनी राजूदादाची सीट मागे पडते, म्हणजे काय लॉजिक आहे. आज मला असं वाटतं राजूदादाची सीट नाही तर भरपूर Maharashtra त अशा सीटा आहेत जे महाआघाडीचे मागे पडले आहेत. Manse चे ज्या सीटा आपल्याला वाटलं होतं महाआघाडीचे भरपूर उमेदवार येतील ते देखील आपल्याला दिसत नाही आहेत.
काय म्हणजे कुठल्या दिशेला Maharashtra चाललाय हेच कळत नाही. Maharashtra तली जनता चुकीची आहे की हा जो कल लागलाय तो कुठेतरी भाजपने आपल्या बाजूने केलाय हे मला कळत नाहीये. म्हणजे मला असं वाटतं की आज Maharashtra तला प्रत्येक, मला असं वाटतं भाजपचा जो कार्यकर्ता आहे ना तो देखील विचार करत असेल की कसं आम्ही एवढं निवडून एवढा फरकाने निवडून आलो. हे कुठेतरी काहीतरी मित्रांनो मला असं वाटतं डाळ शिजतीये. भरपूर जण मला सकाळपासून मी कमेंट वाचतोय, टीका करतायत की अरे हा कुठे, एक कमेंट आत्ता मी पाहिली की अरे हा कुठे गेला मराठी बोलू, मेला का? अरे सकाळपासून खरं तर एक मनामधून बोलतात ना आम्ही मेलेलो आहे. आज मला ज्या कॉन तुम्हाला माहीत असेल आज ज्या कॉन्फिडन्सने व्हिडिओ बनवायला पाहिजे त्या कॉन्फिडन्स माझा नसेल, कारण मला आता बोलायचं काय हेच सुचत नाही आहे. पण एक मित्रांनो खरं मी सांगतो, जसं मी सांगितलं की आज Maharashtra हरलाय, Manse हरले नाही आहे, Mahayuti हरलेली नाही आहे. जो लोकसभेचा निर्णय होता त्याला एक मला वाटतं नाराजगी असेल, नाही असं नाही, पण एवढी नाराजगी असेल शक्य नाही. मग हा निर्णय जो आहे तो मला असं वाटतं की प्रत्येक Maharashtra तल्या जनतेला माहिती आहे की ह्याच्यावर कुठेतरी प्रश्नचिन्ह आहे. आता हे का आहे, कसं आहे आणि हे कशा पद्धतीने होतंय, का होतंय याचं उत्तर मला असं वाटतं कुठेतरी शोधलं गेलं पाहिजे. आणि आपण त्याच्यासाठी एक बोलतात Maharashtra तला जागृत नागरिक म्हणून कुठेतरी याचा विचार केला पाहिजे. आज मी जसं तुम्हाला सांगितलं महिनाभर झालं मी राजसाहेबांबद्दल व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवतोय, भरपूर लोक तुम्ही मला प्रेम देताय, सपोर्ट करताय मित्रांनो. पण आज तो कॉन्फिडन्स मला स्वतःला माहिती आहे की माझ्यामध्ये नाही आहे तुमच्याशी बोलण्याचा, पण एक असं समोर नाही आलो आणि काहीच बोललो नाही तर मग तुम्हाला असं वाटेल की हा एवढा दिवस पाक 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 करत होता आणि आज मनसेच्या शून्य सीटा आल्या, भोपळा आला, तर हा आज व्हिडिओ समोर नाही आला. पण इथे मित्रांनो मी जसं सांगितलं, ही हार Maharashtra ची आहे, ही हार मनसेची नाही आहे, ही हार महाआघाडीची नाही आहे मित्रांनो. ह्या निकालानंतर मला काय वाटलं ना पहिल्यांदा ते मी तुम्हाला खरं सांगू का की आता बस झालं बाबा सगळं राजकारण, राजसाहेब आणि उद्धवसाहेब एकत्र या, हात जोडून विनंती करतो. म्हणजे मी ते एक सामान्य माणूस आहे, मी तुमच्यासमोर बोलतोय, पण मला वाटतंय Maharashtra तल्या प्रत्येक जनतेच्या मनात आता हे आहे आणि आत्ता पर्याय नाही. मला असं वाटतं ही जी निवडणुका आता होत आहेत, आज Shivsena आपले, मी कितीही टीका जरी करत असलो आपल्या उद्धव साहेबांवर, पण मित्रांनो मला असं वाटतं ना ही भांडणं कुठेतरी लावून देण्याची कामं एक बोलतात ना ती झाली आहे ह्या दोन भावांमध्ये. आजपर्यंत फक्त ह्या दोन भावांना आहे ना झुंजत ठेवलेलं आहे आणि त्यातल्या त्यात ह्या सीटा कधी घेऊन गेलात ना हे Maharashtra तल्या मराठी जनतेला पण कळलं नाही आणि ह्या दोन भावांना देखील कळलं नाही. अरे कुठे ती Shivsena होती ज्याचा काय रुबाब होता, आज त्या शिवसेनेची ही परिस्थिती, कोणीही Shivsena घेऊन चाललंय काय म्हणजे कळत नाही मला. आणि त्यातल्या त्यात उद्धव साहेबांबद्दल मला असं आत्ता मला कुठेतरी फील होत आहे त्या गोष्टी की उद्धव साहेबांना काय वाटलं असेल. भाजपने सुरुवात केली शिवसेनेला संपवायला, ही राष्ट्रवादी संपलेली नाही मित्रांनो. असं वाटत असेल आपल्याला की राष्ट्रवादी पण त्याचे पण दोन भाग पडलेत, नाही. मला असं वाटतं ना, हे sharad pawar साहेब आहेत ना, हे मुद्दाम भाजपला पाठिंबा देऊन उद्धव साहेबांना संपवण्याच्या मागे आहेत, असं मला खरंच पर्सनली आता वाटतंय. काय विषय आहे? कारण मला असं वाटतं की आता झालं, आता उद-, हे sharad pawar साहेबांचं राजकारणातलं करिअर संपलं, आता जे काय ते त्यांच्या पुतण्यालाच म्हणजे, अ, अजितदादांनाच द्यायचं आहे आणि त्याच्यामुळे त्यांना डायरेक्ट सत्तेत बसवलं राष्ट्रवादी घेऊन तर काहीच फरक पडत नाही. आणि इथे संपवण्यासाठी उद्धव साहेबांना जर का एकत्र यायचं असेल तर मला असं वाटतं ही कुठेतरी आहे ना आतल्या आत काहीतरी शिस्त आहे. कारण ज्या, अ, उद्धव साहेबांचे छप्पन्न, अ, चोपन्न काहीतरी सीटा आल्या होत्या दोन हजार एकोणीसला, त्यांचे, अ, एवढ्या कमी सीटा येत आहेत. ज्या Manse ची, अ, एक सीट होती आणि आज एकही सीट नाही, आणि त्या राजूदादा म्हणजे त्यांचे त्रेपन्न चोपन्न हजार मतांनी मागे राहतात. एक काय म्हणजे ही गोष्ट काय मला कळत नाही. आणि जी भाजप एवढ्या एकशे पाच उमेदवारांनी, अ, दोन हजार एकोणीसला जिंकते आणि आज एकशे तीस, अ, समथिंग काही आकडा पूर्ण, काय कसं शक्यच नाही आहे या गोष्टी. eknath shinde साहेब पन्नासच्या वर उमेदवार, अजितदादा एवढे उमेद कसे जिंकून येत आहेत, काय होतंय नक्की? एका Maharashtra सैनिकाने मला मेसेज केला की दादा तू ह्याच्यावर आज काहीतरी व्हिडिओ बनव. मा-, माझा आत्ताच जस्ट मी असा मॅ-, मेसेज वाचला, म्हटलं नाही आत्ता काहीतरी बनवावं लागेल, की आमची आता हिंमत, आम्ही हरलो असं वाटतंय आम्हाला, की आता आहे ना कुठल्या तरी वेगळ्या पक्षात जावं. राजसाहेब काय करतील आता? अरे मित्रांनो, नका तुम्ही असं Maharashtra ला लाभलेला हा हिरा आहे, ह्याला तुम्ही कधी सोडायचा विचार करू नका मित्रांनो. मी मनसैनिकांना हात जोडून विनंती करतो, वेळ येईल आपली. म्हणजे बोलतात ना, Shivsena लाही वेळ लागला होता, भाजपलाही वेळ लागला, प्रत्येक पक्षाला वेळ लागला. तर त्याच्यामुळे तुम्ही, अ, आज कितीही लोकं काहीही बोलतील की उमेदवार शून्य आले जिंकून आणि या सगळ्या गोष्टी, पण त्यांच्याकडे लक्ष देऊ नका मित्रांनो. मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो, निश्चित सांगतो की आपले राजसाहेबांना जिथं आपण विचार करून दमतो ना, तिथून राजसाहेबांचा विचार सुरू होतो. अरे आपण एवढा विचार करतो तर राजसाहेबांनी किती विचार केला असेल, ह्या परिस्थितीवर देखील ते मात करून काहीतरी निर्णय घेतील आणि पुढे येतील याचा मला विश्वास आहे. पण माझा एक वैयक्तिक मला कुठेतरी असं वाटलं होतं की नाही, आता कुठेतरी ह्यांचं जे राजकारण आहे ना खूप विचित्र चालू आहे आणि त्याच्यामुळे ह्या दोन भावांनी एकत्र येणं गरजेचं आहे Maharashtra साठी. अरे ह्या दोन भावांची स-, काय उमेदवार नाही, सत्ता नाही, पण हे दोन भाऊ जर का एकत्र आले तर Maharashtra तली जनता किती पाठिंबा देईल हे त्यांना पण माहिती आहे, Maharashtra तल्या प्रत्येक जनतेला माहिती आहे. पण हे का नाही येत एकत्र? कुठे काय घोडे अडतायत? हे घोडे अडवली जात आहेत. हे काय होते राजकारण? हे मला असं वाटतं की उद्धव साहेबांच्या गटामध्ये जे कार्यकर्ते आहेत ना त्यांच्याकडून ह्या गोष्टी होत आहेत. आणि कुठेतरी एक बोलतात ना, अ, दोन भाऊ एकत्र कसे नाही आले पाहिजे, कारण एकत्र आले तर मग संपलंच ना अस्तित्व. Maharashtra त ह्या दोन भावांना एकत्र नाही आणायचं आहे हा विचार चाललेला आहे मित्रांनो, मला असं वाटतंय.
आणि त्यातल्या मला असं वाटतं की आता ह्या गोष्टीची कुठेतरी एक बोलतात ना पडताळणी आपण करणं गरजेचं आहे आणि ह्या गोष्टीचं कुठेतरी मोठ्या लेवलला विचार करणं गरजेचं आहे की नाही आता बस झालं Maharashtra साठी. अरे Maharashtra साठी नको, पण तुम्ही स्वतःसाठी तरी एकत्र या. आणि मला माहिती आहे की राजसाहेब आणि उद्धवसाहेब Maharashtra चाच विचार फक्त करतात, त्यांच्या डोक्यात ते आहे. पण एक कुठेतरी ती Shivsena पक्ष आता प सुरुवात मला जरा मागे यायचं आहे. काय झालं माहिती आहे की जेव्हा सकाळचा शपथविधी झाला तेव्हा अजित पवार अजित पवारांना पाठवलं कोणी? ह्या शरद पवारांनीच पाठवलं असणार आहे. आणि अजित पवारांना पाठवलं शरद पवारांनी शपथविधी घेण्यासाठी. आणि हे देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार पहिलं राजकारण तिकडून घाण सुरुवात झाली मित्रांनो. ह्यांनी सकाळी शपथविधी घेतला आणि त्याच्यानंतर त्याला कंटाळून या उद्धव साहेबांनी आपल्या congress बरोबर गेले. आणि त्याच्यानंतर ह्या सगळ्याचा तो खेळ केला की उद्धव साहेब congress बरोबर गेले, उद्धव साहेब congress बरोबर गेले. पण मित्रांनो तो माणूस का congress बरोबर गेला? जर का congress बरोबर गेला नसता तर राष्ट्रवादी त्यांच्याबरोबर जाणार होती. आत्ता हे मला कुठे कुठेतरी आहे ना कळून चुकतंय. आणि त्याच्यानंतर मग काय झालं, मग ती Shivsena कुठेतरी खराब करण्यात आली, ती congress बरोबर गेली, congress बरोबर गेली म्हणून. आणि मग त्याच्यानंतर राजसाहेबांना काय तर त्यांना जवळ घेण्यात आलं आणि मग त्यांना सत्य मी आम्ही तुम्हाला सत्तेत घेऊ आणि सगळ्या गोष्टी. मग राजसाहेबांनी देखील विचार केला असेल की असं काय काय आणि त्या आणि इथे उद्धव साहेबांची Shivsena तोडून इथे eknath शिंदेना देऊन या भाजपने मित्रांनो मला असं वाटतं की बोलतात ना खूप खूप उद्धव साहेबांवर अत्याचार झाला असं मला आता खरं तर वाटतंय. आणि त्याच्यानंतर राजसाहेबांना कुठेतरी फसवण्यात आले का असं मला कधी कधी मनात वाटतंय आता, की त्यांना मग कुठेतरी फसवून की कारण त्या ज्या कॉन्फिडन्सने राजसाहेब बोलवते की आम्ही सत्तेत बसू, आज मला असं वाटतं राजसाहेबांना स्वतःही एका कुठेतरी एका बोलतात ना घरामध्ये कोंडून बसले असेल राजसाहेब आणि विचार करत असेल अरे मी काय केलं. आता मला खरं तर म्हणजे बोलतात ना त्यांच्यावर बोलणं इतकं एवढा मोठा नाही आहे मी, पण ही कुठेतरी चूक झाली आहे का राजसाहेबांची असं त्यांनाही कुठेतरी वाटत असेल मनामध्ये माझी चूक झाली. कारण अरे राजकीय प्रश्न आहे हा, आयुष्याचा प्रश्न आहे, राजकारणाचा Maharashtra च्या आयुष्याचा प्रश्न आहे. आणि काय ह्या गोष्टी घडतायत. आज एकही जर का उमेदवार येणार नसेल तर कुठल्या तोंडाने जायचं त्या Mahayuti मध्ये आणि बसायचं? ह्या Mahayuti ने ह्या राजसाहेबांना पण असंच फसवलंय का? आता हा प्रश्नचिन्ह आहे माझ्यावर. कारण ह्या दोन भावांना एकत्र आणायचंच नाही कधी. आता घेतील का राजसाहेबांना सत्तेत? नाही घेणार का? आता एकही उमेदवार नाही. अरे मला तर वाटतं या ईव्हीएममुळे एकही उमेदवार दिला नाही. ह्या दोघांना बाजूला गेलेल्या उद्धव साहेबांना आणि राजसाहेबांना. मी हे जे गोष्ट सांगतो ना मनापासून सांगतो मित्रांनो, आत्ता मला खरंच मनापासून वाटतंय जेव्हा हा निकाल ऐकला तो मला पहिला मनात आलेला विचार आहे माझ्या की आता बस झालं बाबांनो, राजसाहेब उद्धव साहेब आता एकत्र या. माझे हात जोडून विनंती आहे. मी खूप सामान्य माणूस आहे की हे तुम्हाला सांगतोय, पण Maharashtra तली जनता सांगते तुम्हाला आता खरं एकत्र येणं गरजेचं आहे. आज म्हणजे बोलतात ना की आता नाही ह्या दोघांना पर्यायच मला वाटत नाही उरलेला आहे.
काय तुम्हाला वाटतं तुम्ही मला सांगा की आता हे उद्धव साहेबांचे आत्ता एकोणीस वीस उमेदवार आलेत निवडून, पुढच्या निवडणुकीमध्ये हे अजून काहीतरी राजकारण करतील आणि परत मग तेरा आमदार असे Manse चे आले त्याच्यानंतर परत शून्य, अशी उद्धव ठाकरेंची गत करायचा विचार चालू आहे का? हां, आणि हे राजसाहेबांचे आपले उमेदवार काहीच नाही येते. राजसाहेबांचं चित्र कुठे आहे Maharashtra मध्ये? मला असं वाटतं हे राजसाहेबांसारखा नेता आपल्याला लाभलाय, आपलं खरं तर मी बोलतो भाग्य आहे Maharashtra चं. म्हणून हे व्हिडिओज बनवून मी तुम्हाला सांगतो की कुठला तरी विजन घेऊन आलेला माणूस आहे, त्याला सहकार्य करा, पाठिंबा द्या. हे मी ओरडून ओरडून सांगितलं. त्या माणसाने एकोणपन्नास पन्नास सभा घेतल्या आज Maharashtra मध्ये Manse नी, राजसाहेबांनी. का तर निवडून द्या, ब्लूप्रिंट्स सादर केली, काय काय Maharashtra त केलं पाहिजे, कसं केलं पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टी कुठल्याच पक्षांनी नाही दिल्या, हे माझ्या राजसाहेबांनी दिल्या. पण त्याच्यानंतर त्याच्या पदरी काय शून्य मोठा, काय बोलायचं आता. ह्या गोष्टी मला कुठेतरी किचकट झाल्यासारख्या वाटतात मित्रांनो. पण दुसरी गोष्ट असं वाटते की हे कुठेतरी मोठं राजकारण काहीतरी खिचडी पकते आणि त्या दोन ह्या भावांना आहे ना वेगळं करण्याचं कारस्थान चालू आहे. आता ह्याच्यामध्ये कोणाचा हात आहे हा माहीत नाही, पण मला असं वाटतंय ना मित्रांनो की आतल्या उद्धव साहेबांबरोबर जे बसलेत ना त्यांचाच कुठेतरी हात आहे की उद्धव साहेबांना संपवण्याचा आणि ह्यांचा राजसाहेबांना संपवणं. राजसाहेबांना संपवण्याचं काहीच नाही, कारण राजसाहेबांचं अस्तित्व आता सुरू होतंय, पण राजसाहेबांना एक बोलतात ना त्यांच्याबरोबर न जाण्याचा एक आता ह्या म इलेक्शनच्या वेळी राजसाहेबांकडून उद्धव साहेबांवर टीका करण्यात आली भरपूर. त्यांना कदाचित सांगितलं असेल की तुम्ही ते करा, उद्या सत्तेत आला आपण एकत्र बसू. आणि एक एक महत्त्वाची गोष्ट मला तुम्हाला सांगायची, राजसाहेबांचं एक स्टेटमेंट मला असं मी लहान तोंडी मोठा घास घेत असेल, पण मला असं वाटतं कुठेतरी राजसाहेबांनी जेव्हा सांगितलं ना की आम्ही सत्तेत बसू आणि आम्ही सत्तेत बसू तर कोणाबरोबर, तर लोकांना माहिती आहे Mahayuti बरोबर. लोकांनी कदाचित असा विचार केला असेल की आता सत्तेत हे बसणार आहे Mahayuti बरोबर, भाजपबरोबर, तर आम्ही Manse ला कशाला मतदान करू ना, आम्ही Bjpलाच मतदान करतो. आणि त्याच्यामुळे मला असं वाटतं कुठेतरी Manse ची मतं गेली मग. पण आपण बोलू शकत नाही, राजसाहेबांनी काहीतरी विचार करूनच ह्या सगळ्या गोष्टी केल्या असतील, सगळा निर्णय घेतला असेल तेवढं. पण एक बोलतात ना, खरंच मनापासून लागतंय आता इथे की राजसाहेबांनी असं का म्हणजे बोलले का निवडणुकीच्या म्हणजे भाजपने राजसाहेबांचा भरपूर फायदा उचललाय, पण राजसाहेबांना का नाही Bjpचा फायदा उचलता आला? का आधीच इलेक्शनच्या आधी सांगितलं की आम्ही उद्या अरे गेलो असतो, आम्हा सर्व Maharashtra सैनिकांना माहीत होतं की आपला पर्याय नाही आहे, कारण महाआघाडीमध्ये जाणं आपल्या रक्तात नाही, हे मी आधीपासून सांगत आलो. बाळासाहेबांनी देखील महाआघाडीमध्ये कधी गेलेलं नाही congress या. आता हे उद्धव साहेबांना जावं लागलं कारण त्याच्यामुळे काहीतरी कारण होतं. काय कारण जसं मी तुम्हाला सांगितलं, सकाळी अजित पवार गेले होते ह्यांच्याबरोबर हे मग कुठेतरी त्यांची सत्ता बसली असते भाजपची आणि त्यांची, म्हणून उद्धव साहेब गेले. आत्ता हे मला कुठेतरी पटतं. आणि मी खरंच म्हणजे शिवसैनिकांवर मी खूप काय बोललो असेल आता या गेल्या महिन्यामध्ये, मला खरंच हे वाटतंय, खेद वाटतोय की मी बोलतात ना आपल्या भावंडांनाच बोललो असं मला आता ख खरं तर वाटतंय. कुठेतरी हे भांडणं वाद संपवून मला असं वाटतं राजसाहेबांनी उद्धव साहेबांनी एकत्र यावं, हा एकच पर्याय आहे. कारण हा भाजप पक्ष ह्या दोन भावांचा फायदा घेतोय मला असं वाटतंय, आणि या दोन भावांना लांब करण्याचा प्रयत्न करतोय. बस मला बाकीच्या या निवडणुकीच्या निकालाबद्दल काय बोलायचं नाही आहे. सर्वांना माहिती आहे काय नि निकाल आहे, काय ई व्ही एमचा झोल आहे, सगळ्या गोष्टी माहिती आहेत. त्याच त्याच गोष्टी बोलून काय फायदा. फक्त एकच सांगेल, सध्या Maharashtra सैनिकांसाठी व्हिडिओ बनवतोय तर Maharashtra सैनिकांना एकच सांगेल, तुमचा नेता जो आहे ना तो खचणारा नाही आहे, त्याच्या पाठी खंबीरपणे उभे राहा. आणि तुम्ही राजसाहेबांचे हिरे आहात, तर त्याच्यासाठी मला जसं माझ्या मित्राने त्या मेसेज केला होता की दादा असं वाटतंय रडायला येतं बोललो तुम्हाला, असं वाटतं एकही आमदार निवडून नाही आलाय, जो आमदार निवडून आला होता त्याचेही देखील त्रेपन्न हजार मताने तो मागे आहे. काय करायचं, आम्ही पक्ष सोडून जायचं का राजसाहेबांना सोड? अरे राजसाहेबांना सोडून कधी जाऊ नका, तो माणूस विचार करेल, थांबा थोडं, काहीतरी होईल, चांगलं होईल. पण मला असं वाटतंय की जे आता राजसाहेब करतील ते उद्याच्या Maharashtra च्या हिताचं असेल. आणि बोलतात ना, तो माणूस जसं मी तुम्हाला सांगितलं, जिथून आपली विचार करण्याची क्षमता संपते तिकडं विचार करण्याची त्यांची क्षमता सुरू होते. आणि आज मी भरपूर राजसाहेबांबद्दल देखील बोललो असेल, कारण मी आज पहिल्यांदा राजसाहेबां, कारण तो एक मनामध्ये माझ्या प्रेम आहे राजसाहेबांबद्दल, आणि कुठेतरी आता ते दिसतंय लोकांमध्ये पण कळतंय की राजसाहेबांचा कुठेतरी फायदा उचलून घेतला या भाजपने. तेच मी बोललो, मला जे वाटतं ते मी बोललो. कदाचित ह्यात दोन भावांना हे करण्यासाठी राजसाहेबांनी आजपर्यंत जे टीका केल्या, उद्धव साहेबांच्या कार्यकर्त्यांनी जे Manse सैनिकांवर टीका केल्या, मला असं वाटतं नका करू एकमेकांवर टीका. हे बोलतात ना, आग लावून देण्याची कामं करतायत. कुठेतरी हे दोघांनी एकत्र येणं गरजेचं आहे Maharashtra हितासाठी, मराठी माणसासाठी. अरे हे दोघं एकत्र आले ना, कोणाचा मायचा बाप नाही आपल्याला हे करू शकत सत्तेतून. बघा आता तुमच्या हातात आहे, तुम्हाला काय वाटतं ही निवडणूक अशी झाली आहे त्यामागे नक्की काय आहे, आणि हे जे मी बोलतोय तुम्हाला पटतंय का? मला चार शिव्या घाला, पण मित्रांनो खरं सांगतोय, आता या Maharashtra ला राजसाहेबांची उद्धव साहेबांची गरज आहे. माझे हात जोडून विनंती आहे राजसाहेबांना, उद्धव साहेबांना, मी एक छोटा सामान्य माणूस आहे, पण आता याच्यावर विचार करणं गरजेचं आहे, नाहीतर Maharashtra संपला म्हणून समजा. तुर्तास थांबतो. जय हिंद, जय Maharashtra.